नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पासष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार साठ रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार तीनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दोनशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक सात हजार त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे सात, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चौसष्ट आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे बासष्ट पासष्ट रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक दोनशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे सतरा रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे नव्वद आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार सहाशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिन आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार एक, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात जम्बू कमीत कमी दर दहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचेचाळीस, सर्व जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे तीन आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार नऊशे पासष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार साठ रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सहा हजार पाचशे पाच, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे चाळीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती सतरा हजार एकोणपन्नास क्विंटल आणि आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे सत्तावीस हजार दोनशे पस्तीस क्विंटल, म्हणजे इथे आवक दहा हजार एकशे शहाऐंशी क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर दोन हजार सातशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.